आषाढी एकादशीनिमित्त आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे. साबुदाणा वडा कसा बनवायचा हे तर सर्व सांगतात, पण साबुदाणा वडा बिघडला तर काय करायचं हे आपण आज बघणार आहोत. चला तर आपण साबुदाणा वडा बनवायला सुरुवात करूया. त्यासोबतच साबुदाणा वडा बिघडला तर आपल्याला काय काय उपाय करता येतील ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. इथे मी एक वाटी साबुदाणा 7 ते 8 तास भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे तो छान फुलतो. साबुदाणा मिनिमम 4 तास तरी भिजवून ठेवला पाहिजे. तुम्ही बघू शकता 7 ते 8 तास भिजल्यामुळे साबुदाणा अगदी छान फुलला आहे व त्यासोबतच अगदी मोकळासुद्धा झालेला आहे. या ठिकाणी मी 4 ते 5 मीडियम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल मी काढून घेतलेली आहे. यानंतर भाजलेले शेंगदाणे मिक्सरमधून ओबडधोबड दळून घेतलेले आहेत. 7 ते 8 हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी उकडलेले बटाटे मी अशा प्रकारे कुस्करून घेत आहे. आता भिजलेला साबुदाणा आपण यामध्ये घालून घेऊया. शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. दळलेली हिरवी मिरचीसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया. हे सर्व आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेऊयात. वडे करताना अशा प्रकारे हातावर गोळा घेऊन तो व्यवस्थित प्रेस करायचा आहे. गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेणार आहोत. वडे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरमसुद्धा झालेलं आहे. आपण आता वडे तळण्यासाठी घेऊया. हळूवारपणे आपण वडे तेलामध्ये सोडणार आहोत. काही वेळेस जेव्हा आपण वडे तेलामध्ये सोडतो तेव्हा ते थोड्या वेळाने विरघळायला लागतात व सर्व साबुदाणा तेलामध्ये सुटा होतो. तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे, याची दोन कारणं असू शकतात. एक म्हणजे जे आपण मिश्रण बनवलं आहे त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट कमी झालेला असेल किंवा आपण साबुदाणा वडा खूप लवकर पलटी केल्यामुळे सुद्धा हे असं होऊ शकतं. त्यामुळे आपण मिश्रणामध्ये शेंगदाण्याचा कूट मिक्स करून ते विरघळण्यापासून थांबवू शकतो. यानंतर तेलात टाकलेले साबुदाणा वडे आपण केव्हा पलटी करायचे, तर ज्यावेळेस साबुदाण्याला असा लालसर कलर यायला सुरुवात होईल त्यावेळेस आपण साबुदाणा पलटी करायचे आहेत, ज्यामुळे ते विरघळणार नाही. एकदा वड्याने प्रॉपर शेप होल्ड केल्यानंतर तुम्ही कितीही वेळा त्यांना पलटी करू शकता. आणखीन 5 ते 10 मिनटं आपण अशाच प्रकारे यांना तळून घेणार आहोत. आता आपण यांना तेलातून बाहेर काढून घेऊया. आता अशा प्रकारच्या चाळणीमध्ये मी वडे काढून घेत आहे. बाकीचे सुद्धा वडे आपण तळून घेऊया. साबुदाणा वडे बनवताना जर तुम्हाला यापैकी कोणती अडचण आली तर नक्की ही रेमेडी ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.